कधी ऐकलंय का कोणाला मुंग्यांची इतकी भीती वाटू शकते की त्यातून मृत्यू होईल? तेलंगणातली ही घटना ऐकून खरंच अंगावर काटा येतो. 25 वर्षांच्या महिलेनं फक्त मुंग्यांच्या भीतीपोटी आपल्या जीवाचा अंत केलाय. हो, या भीतीचं नाव आहे मायर्मेकोफोबिया, म्हणजेच मुंग्यांची भीती. ही महिला लहानपणापासूनच मुंग्यांना घाबरायची. घर साफ करताना मुंग्या दिसल्या आणि ती इतकी घाबरली की स्वतःचा जीव घेतला. सुसाईड नोटमध्ये तिनं लिहिलं होतं, मला माफ करा, मी मुंग्यांसोबत राहू शकत नाही, माझ्या लेकीची काळजी घ्या. तिच्या मागे 3 वर्षांची मुलगी आणि हादरलेलं कुटुंब उरलंय. पोलिसांच्या माहितीनुसार तिचं समुपदेशन आधीही झालं होतं. ही घटना दाखवते की फोबिया म्हणजे फक्त भीती नाही, ती आजार असते. ती योग्य वेळी ओळखली नाही तर जीवघेणी ठरू शकते. म्हणून जर कोणाला अशा प्रकारच्या भीतीचा त्रास असेल तर लाजू नका, मदत घ्या, समुपदेशन करा. कारण जीवनाचं उत्तर भीती नाही, उपचार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.